पेण दुरशेत फाट्यावर बॅगेत सापडलेल्या महिलेचा कुजलेल्या अवस्थेतील मृतदेह फोटो व माहिती ओळख पटण्यासाठी पोलिसांकडून प्रसिद्ध. मुंबई गोवा महामार्गावर दुरशेत गावच्या फाट्यावर नदीकाठी एका बॅगमध्ये अज्ञात महिलेचा कुजलेल्या अवस्थेतील मृतदेह सापडल्याने परिसरात खळबळ माजली होती. या घटनेचा रायगड पोलीस सखोल तपास करत आहेत. पोलिसांकडून मृत महिलेच्या नातेवाई यांना माहिती मिळण्यासाठी व ओळख पटण्यासाठी मृत महिलेची वर्णन माहिती प्रसिद्धीस देण्यात आली आहे. तर मयत हिचे प्रेत कुजलेले स्थितीत आहे. या महिलेची ओळख पटण्यासाठी रायगड जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या आदेशाने पेण उपविभागीय अधिकारी गजानन टोंपे व पोलीस निरीक्षक संदीप बागुल हे तपास करत आहेत. पोलिसांकडून मृत महिलेच्या नातेवाई यांना माहिती मिळण्यासाठी व ओळख पटण्यासाठी मृत महिलेची वर्णन माहिती प्रसिद्धीस देण्यात आली आहे. मयत हिचे वर्णन खालीलप्रमाणे आहे. मयत महिला वय अंदाजे 30 ते 40 वर्षे असून अंगात नेसूस फिक्कट गुलाबी रंगाचा गाऊन, त्यावर जांभळ्या व पांढ या रंगाचे फुलांची डिझाईन आहे. उजव्या हाताचे मनगटावर इंग्रजी ए असे गोंदविलेले आहे. हातात लालसर रंगाची एक बांगडी व बोटात एक कोणत्यातरी धातूची अंगठी आहे. उजव्या पायाचे अंगठ्याला नेल पॉलिश लावलेली आहे. केसाचा काळ्या पांढ या रंगाचा चाप आहे.